मंगळागौरीची कहाणी चला ऐकूया. आटपट नगर होतं. नगरात एक वाणी राहत होता. त्यांना अपत्य नव्हतं. त्यांच्या घरी रोज एक गोसावी भिक्षा मागण्याकरता येत असे. पण भिक्षा घालायला वाण्याची बायको समोर गेली की मी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असे म्हणून निघून जात असे. वाण्याची बायको दुःखी होत असे. तिने आपल्या नवऱ्याला हा रोजचा प्रकार सांगितला. नवऱ्याने तिला गोसावी येण्याच्या वेळेला भिक्षा घेऊन दाराआड तयार राहावे असे सुचवले. ती त्या प्रकारे तयारीत उभी राहिली आणि गोसावी घरासमोर येताच पटकन त्याला भिक्षा घातली. गोसाव्याच्या निपुत्रिकाच्या घरी भिक्षा न घेण्याचा नेम मोडला म्हणून तो फार रागवला. वाण्याने आणि त्याच्या बायकोने त्याचे पाय धरून त्याची क्षमा मागितली. गोसावी शांत झाला. त्याने नवऱ्याला सांगितले, निळ्या घोड्यावर निळे कपडे घालून बस, रानात जा. जिथं घोडा अडेल तिथे खणायला लाग. देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, तीच तुझी इच्छा पूर्ण करेल. वाण्याने तसंच केलं. त्याला देऊळ सापडलं. त्याने देवीची मनापासून प्रार्थना केली. देवी प्रसन्न झाली आणि वर मागायला सांगितले. वाण्याने सांगितले, माझ्या आयुष्यात एक अपत्य सोडलं तर दुसरं काही कमी नाही, एक मूल द्यावं. देवीने सांगितले की तुझ्या नशिबात मूल नव्हते, पण मी वर दिला आहे, त्यामुळे मूल होईल, पण काही अटींवर. अल्पायुषी मुलगा घेतलास तर गुणी होईल, दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर तिला फार लवकर वैधव्य येईल. बोल, तुझी काय इच्छा आहे? वाण्याने अर्थातच अल्पायुषी परंतु गुणी मूल मागितलं. देवीच्या आशीर्वादाने मुलगा झाला. उभयंतांना मोठा आनंद झाला. तो हळूहळू मोठा होऊ लागला. त्याची 8व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी त्याची आई ह्याचे आता लग्न करूया म्हणाली. मुलगा म्हणाला, काशी यात्रेशिवाय लग्न करायचं नाही असा माझा संकल्प आहे. मग त्या मुलाला त्याच्या आईवडिलांनी काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविलं. मामा भाचे काशीला जाऊ लागले. वाटेने एक गाव लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यातल्या दोघींचं भांडण झालं. मग एक मुलगी दुसऱ्या मुलीला रागारागात म्हणाली, कसली नीच मुलगी आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुटुंबात कोणी नीच होणार नाही. मग मी तर तिची मुलगी आहे.
हे बोलणं मामानं ऐकलं. त्याला वाटलं, अशा चांगल्या पुण्यवान घरच्या मुलीशी भाच्याचं लग्न झालं तर हा दीर्घायुषी होऊ शकतो. पण हे कसं घडवून आणावं? त्या दिवशी त्यांनी त्याच गावी धर्मशाळेत मुक्काम केला. योगायोग म्हणजे दुसऱ्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी पडला. मुलाच्या आईबापांना प्रश्न पडला. त्यांनी विचार केला, कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल, त्याला पुढं करून वेळ साजरी करता येईल. त्यांना धर्मशाळेत गेल्यावर मामा भाचे दिसले. त्यांनी भाच्याला सोबत नेलं, गोरज लग्न लाविलं. नवरा बायकोला गौरीहरापाशी निजवलं. दोघं झोपी गेली. मुलीला देवीनं दृष्टांत दिला, अगं ग मुली, तुझ्या नवऱ्याला चावायला एक साप येईल, त्याला पाजण्याकरता दूध ठेव, एक मडकं ठेव, दूध पिऊन साप मडक्यात शिरेल. एका कपड्याने मडक्याचे तोंड बांधून टाक. सकाळी उठल्यावर आईला ते वाण दे. तिनं सगळी तयारी केली. सारं काही दृष्टांताप्रमाणेच घडलं. साप मडक्यात बंद झाला. काही वेळानं तिचा नवरा उठला. त्याला भूक लागली होती. तिनं त्याला लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटेस उठून ताट घेऊन पुन्हा धर्मशाळेत गेला. मामा भाचे काशीच्या दिशेने मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी मुलीनं सकाळी उठून स्नान केलं आणि देवीने सांगितलं तसं आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली तर सापाच्या ऐवजी हार निघाला. आईनं मुलीच्या गळ्यात हार घातला. मग मूळ वर मंडपात आला. मुलीला समोर आणलं. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी त्याच्याबरोबर जाणार नाही. रात्रीची लाडवांची व अंगठीची खूण पटत नव्हती. तिच्या आईबापांना आता हीच नवऱ्या कसा सापडेल प्रश्न पडला. त्यांनी अन्नछत्र चालू केलं. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामाभाचे काशीच गेले. आणखी तीर्थांची यात्रा केली. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले.
त्यांना मंगळागौर आडवी आली. त्यांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेली. गौर अदृश्य झाली. भाचा जागा झाला तसा आपल्या मामाला सांगू लागला, मला असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं, उद्या आपण घरी जाऊ. ते परतीच्या मार्गावर लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागली. दासींनी येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानांनी सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्याने घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्यानं लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असतं, ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची घरची दारची माणसं एकत्र आली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. तिला जशी मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाशी प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली 60 उत्तराची कहाणी. 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. वर दिलेली गोष्ट ही मंगळागौरीच्या व्रताच्या महत्त्वाची पारंपरिक गोष्ट आहे. महाराष्ट्रात स्त्रिया लग्नानंतर 5 वर्ष मंगळागौरीचे व्रत करतात. गौरी म्हणजे पार्वती. शंकर आणि पार्वतीची जोडी आदर्श समजली जाते. पार्वतीने तप करून शंकराला प्राप्त केले होते. अशीच साथ आपल्याला मिळावी. आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावं म्हणून ही पूजा केली जाते. ह्या पूजेच्या निमित्ताने इतर नुकत्याच लग्न झालेल्या मुलींना आवर्जून बोलावले जाते. तसेच सर्व वयोगटातल्या बायकांना हळदी कुंकवाला बोलावून उत्साहाने कार्यक्रम होतो. ह्या कार्यक्रमात बायका फुगडीसारखे अनेक पारंपरिक खेळ खेळून मजा करतात.
हल्ली बायकांच्या अनेक पारंपरिक खेळांचा विसर पडत चालला आहे. हे खेळ नियमित खेळण्यात येत नाहीत. त्यामुळे हे खेळ माहीत असलेल्या बायकांच्या मंडळांना आजकाल मोठी मागणी असते. त्या कार्यक्रमात येऊन स्वतः हे खेळ खेळून दाखवतात आणि इतर इच्छुकांकडून खेळून घेतात. कशी वाटली मंगळागौरीची व्रताची कथा? व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.